नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि थंडीचं सुद्धा आपण स्वागत करू. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे सगळे तिन्ही ऋतू आपण छान उपभोगतो आणि खरंच आपण भाग्यवान आहोत भारतीय की आपल्याला तिन्ही ऋतूंचा आनंद घेता येतो. तिन्ही ऋतूमध्ये ज्या ज्या भाज्या येतात किंवा जी जी फळं येतात, जे धान्य येतं ते आपण खातो, वेगवेगळे पदार्थ करून खातो. आणि म्हणून थंडीच्या दिवसात आपण शक्यतो उष्ण पदार्थ म्हणजे ज्याच्यामध्ये गूळ असतो, तूप असतं, तीळ असतात, दाणे असतात, या सगळ्या पदार्थांचा काहीतरी बनवत असतो. आज हे सगळे पदार्थ आपण एक थंडीचा लाडू बनवणार आहे. या लाडूची खासियत अशी आहे की हा लाडू कोल्ड प्रोसेसनी बनवलेला आहे. फक्त रवा आणि कणिक आपल्याला भाजून घ्यायचे तुपात, नंतर काहीच करायचं नाही, त्याच्यामुळे लाडू बिघडणार नाही आणि उत्कृष्ट लागेल, खमंग. करायची सुरुवात करायची? चला या या लवकर सामान आणा, सगळं सुरुवात करू. तूप 150 ग्राम. तुपात आपण डिंक फुलवून घेऊ. त्यासाठी तूप जे आहे ते छान कडकडीत गरम व्हायला हवं. यानंतर ह्यातलं थोडं तूप म्हणजे अर्ध तूप कमी करायचं आणि यामध्ये आपण रवा भाजून घेऊ. रवा छान खरपूस लालसर भाजून घ्यायचा आणि तोपर्यंत आपण हे डिंक जे आहे ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हा छान तांबूस रंगावर आपण रवा भाजून घेतलाय. उरलेल्या तुपात तीळ घातले मी. कणिक 200 ग्राम, ही छान भाजून घेऊ. कणिक पहा तुम्ही, ती सुद्धा अशी छान ब्राऊन मंद आचेवर भाजून घेतली. आता यामध्ये कणिक आहे, रवा आहे आणि तीळ आहे, हे तिन्ही आपण एकत्र करू आणि थंड करू थोडंसं. एक पाव चमचा मीठ, दाण्याचं कूट, त्यानंतर डिंक. हा डिंक आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलाय.
आणि गूळ आपण किसून घेतला किंवा आजकाल गुळाची पावडर येते ती घातली तरी चालेल. याला सगळ्यांना आपल्याला एकत्र करायचं आहे. आता हात स्वच्छ धुवून आपण हाताने हे मिक्स करू आणि वरून पुन्हा एक 50 ग्राम साजूक तूप घालायचं. आपण याचे छान लाडू बांधून घेऊ. ए या गं लवकर, तुम्ही पण या लाडू बांधायला. साधारण बघा 20 लाडू झाले. आता हे 20 लाडू बघून तुम्हाला असं वाटलं असेल की बाबा हे लाडू मी बांधले, माझ्याच्यानं नाही जमत लाडू गिडू बांधणं. मी सांगतो काही काही गोष्टींचा मला खूप कंटाळा येतो. लाडू बांधणं, त्याच्यानंतर ते काय घावण बनवणं, त्याच्यानंतर अजून 2-4 अशा गोष्टी आहेत की त्या आल्या की आपलं हे होतं. शोभाबाई आहेत त्यांनी बांधले, त्याच्यानंतर कविता आहे की जी हे सगळं सांभाळते त्यांनी बांधले. तर एकूण लाडू तयार झालेले आहेत आणि आता हे कोणाकडे जातील? सगळ्यांचे हात वर उभे आहेत. कोणाकोणाला पाहिजे रे? सगळ्यांना पाहिजे. तुम्हाला हवाय का लाडू? तुम्हाला जर हवा असेल नागपूरला या. आणि हा किती ठिसूळ होतो हे तुम्हाला मी दाखवतो. आणि जायच्या पूर्वी सांगतो, पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा लाडू खाताना, हा बाळंतिणीचा लाडू नाही, हा थंडीचा लाडू, कोणालाही चालतो. मस्त एक लाडू खायचा, अर्धा कप चहा प्यायचा, गोल टू फटाक. बघा माझी आठवण येईल. हे बघा, हा असा ठिसूळही नाही झाला की पटकन असा ठसकन फुटला आणि विचित्र झाला. हा असा झाला. आता याचा काय करायचा? अरे बघता काय, शामिल व्हा.